TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
11 जून 2024 संध्याकाळच्या 7च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. टीव्ही बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे आणि जालना शहरातील ही मध्यवर्ती जी नदी आहे, कोंडिलका नदी, या ठिकाणी आपण बघू शकतो की पूर्ण घाणेच घाण या ठिकाणी टीव्ही बुलंद सेनेवर दिसत आहे. जी स्वच्छता करायला पाहिजे तशी करताना झालेली नाही. मात्र नदीची साफसफाई झालेली आहे एवढं मात्र खरं आहे, पण मात्र घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे. महानगरपालिका स्वच्छता विभाग करतोय काय असा एक प्रश्न आहे. जास्त जर नदीला पूर जर आला तर शहरात पाणी भविष्यात वाड्या वस्तीत घुसू शकतं. खाली रामनगरच्या भागामध्ये याचा दणका बसू शकतो. आपण या साईडचाही उजव्या साईडचाही भाग बघतोय, इथे तोच प्रॉब्लेम आहे. याच्याकरता महानगरपालिकेने तात्काळ जागृत राहून याच्यावर कारवाई करावी, नाही तर पावसाचं पाणी खाली रामनगर गांधीनगरच्या भागात गोरगरिबाच्या दारात जाऊ शकतं. टीव्ही बुलंद सेनेची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. अशाच बातम्या पाहण्यासाठी टीव्ही बुलंद सेना नंबर 1 लाईक करा, शेअर करा, सहभागी व्हा.
रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.